आम्हाला मिळाली की याच्यातल्या आमदार खासदारांनी मलिदा सुद्धा खाल्ला, म्हणजे तुमच्या घा-, तुमच्या तोंडचा घास या इथल्या प्रतिनिधींनी केलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुमच्या दारात येतील, गावात येतील, त्यांना हिशोब विचारल्याशिवाय आपण राहायचं नाही. आज एवढ्या संकटात शेतकरी आहे, परंतु कोणी सुद्धा त्याचं नाव काढत नाही. सोयाबीनचे भाव काय आहे? ज्यावेळेस उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, सात हजाराच्या वरी सोयाबीनला होता, आपल्या हळदीला भाव होता, आपल्या कापसाला, कापसाला भाव होता. खरं म्हणलं तर शेतकऱ्याचं जे पीक आहे, ज्याच्यापासून त्यांना थोडंफार उत्पन्न मिळते, ते लेकरा बाळाचं शिक्षण करू शकते, ते कुठेतरी त्या मुलीचं लग्न करू शकते, ते पूर्ण पिकाचं भाव शेत या कमी करून टाकला. आज शेतकरी आमचा आत्महत्या करायच्या मना-, मनस्थितीत आहे. आणि मग अशा शेतकऱ्याला आपण जर धीर देत नसाल आणि दुसरे कार्यक्रम लावत असाल की सरकार आपल्या दारी, तुम्ही आमच्या दारी कशाला येता? आमचे शेतकऱ्याचे धान्याचे भाव वाढवा, तुम्हाला नाहीतर तुम्हाला खुर्च्या खाली करावं लागतील. हा इशारा आपल्याला या प्रसंगी द्यावा लागेल. आज आपण सर्वजण सुषमाताईचं ऐकण्यासाठी आल्यामुळं आम्ही जास्त बोलणार नाही, एवढा भाष-, भाषण करून मी बोलतो, थांबतो. धन्यवाद.